सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आयोजित लोगो डिझाईन स्पर्धा. या स्पर्धेत सहभागी व्हा आणि तुमची कल्पकता, सर्जनशीलता आणि प्रतिभा व्यक्त करा. जिंका आकर्षक बक्षिसं. स्पर्धेचे नियम आणि अटी. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या प्रगतशील बँकिंगची ओळख, मूल्य, ध्येय, धोरण आणि भविष्यकालीन योजना लोगोमधून प्रतिबिंबित व्हाव्यात. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सांस्कृतिक किंवा भौगोलिक अस्मितेचा संकेत लोगोमधून व्यक्त व्हावा. तुमची सर्जनशीलता, मौलिकता, प्रासंगिकता, कल्पकता यावर लोगोचं मूल्यमापन केलं जाईल. डिझाईन तयार करताना लागणाऱ्या माहितीसाठी बँकेच्या Sindhudurg D C C dot com या वेबसाईटला भेट द्या. तयार केलेला लोगो कोणत्याही माध्यमावर पूर्व प्रसिद्ध झालेला किंवा आंतरजाल म्हणजेच इंटरनेटवर प्रसिद्ध झालेला नसावा. डिझाईनबाबत मूळ संकल्पना आणि रचना स्वतःची असावी. तसेच लोगो कोणत्याही कॉपीराईट कायद्याचा भंग करणारा नसल्याबद्दल स्पर्धकानं हमीपत्र द्यायचं आहे. इच्छुकांनी स्पर्धकांनी आपले लोगो डिझाईन ए फोर आकारात P D F, J P G तसेच P S D, C R D या फॉर्मॅटमध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पाठवावे. स्पर्धेचं पहिलं बक्षीस एक लाख रुपये, दुसरं बक्षीस चाळीस हजार रुपये, तिसरं बक्षीस वीस हजार रुपये. या स्पर्धेतील लोगो निवडीचे सर्वाधिकार बँकेच्या संचालक मंडळाला राहतील. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, सिंधुदुर्ग, प्रधान कार्यालय, ओरोस, सिंधुदुर्ग नगरी. मोबाईल नंबर शहात्तर वीस चौपन्न सतरा सव्वीस आणि सत्तर सत्तर पासष्ट पासष्ट शून्य शून्य.